नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का नवरात्रीतल्या तिसऱ्या दिवशीचे देवीचे स्वरूप चंद्रघंटा देवीबद्दल? चला तर आज आपण चंद्रघंटा देवीची माहिती पाहूयात. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वतीने भगवान शंकराशी विवाह केल्यानंतर कपाळावर अर्धचंद्र धारण केला. युद्धकाळी असुरांचा नाश करण्यासाठी ती उग्र रूप धारण करून चंद्रघंटा म्हणून प्रकट झाली. तिच्या घंटानादाने दैत्य व दुष्ट शक्ती नष्ट होतात असे मानले जाते. चंद्रघंटा देवी कोण? चंद्रघंटा देवी ही मातेची तिसरी रूप मानली जाते व नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी तिची पूजा केली जाते. ही देवी पराक्रम, शांती, साहस आणि करुणेचे प्रतीक आहे. भक्तांना संकटातून वाचवणे आणि भय दूर करून आत्मविश्वास देणे हेच तिचे मुख्य कार्य आहे. नावाचा अर्थ म्हणजे काय? चंद्र म्हणजे चंद्रमा, घंटा म्हणजे घंटनाद. मातेच्या कपाळावर अर्धचंद्र सारखा आकार आहे जो घंटेसारखा दिसतो, म्हणून तिला चंद्रघंटा देवी म्हणतात. देवीचे स्वरूप: रंग सुवर्णवर्णी, सोन्याच्या रंगासारखा तेजस्वी. हात 10 हात, शस्त्रे व कपाळ होतात हातात. एक हात नेहमी अभय मुद्रामध्ये असतो, भक्तांना आशीर्वाद देणारा. वाहन वाघ किंवा सिंह. कपाळावर अर्धचंद्र जो घंटेसारखा दिसतो. महत्त्व: पराक्रम व शौर्याचे प्रतीक. नकारात्मक शक्ती, वाईट विचारांचा नाश करणारी. भक्तांच्या जीवनात शांती, समाधान आणि धैर्य आणणारी. संकटापासून मुक्ती देणारी देवी म्हणजे चंद्रघंटा. धन्यवाद.